यानंतर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. येत्या खरीप हंगामापासून म्हणजे जुलै दोन हजार पंचवीस पासून जर अतिवृष्टी, वादळ किंवा इतर नैसर्गिक आपत्तींमुळे जर तुमचं शेती पिकांचं नुकसान झालं तर त्याची भरपाई फक्त त्याच शेतकऱ्याला मिळणार आहे ज्याच्याकडे फार्मर I D असेल. म्हणजे आता नुकसान भरपाई मिळवण्याकरता देखील फार्मर I D बंधनकारक झालंय. पहा, एकोणतीस एप्रिल रोजी निर्गमित परिपत्रकात स्पष्ट केलं गेलंय. आधीच राज्यातील कृषी योजनांसाठी फार्मर I D बंधनकारक करण्यात आला होता आणि आता नैसर्गिक आपत्तींमुळे होणाऱ्या नुकसान भरपाईसाठीही हा निर्णय लागू होतोय. पहा, सध्या शेतकऱ्यांसाठी काही नवीन बदल केले गेलेत, याची माहिती सर्व शेतकऱ्यांना मिळणं महत्त्वाचं आहे. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना केवायसी करताना, पंचनामा करताना आता फार्मर I D नमूद करणं अनिवार्य असणार आहे. नवीन पंचनामे करताना देखील ई पंचनाम्यात फार्मर I डीसाठी एक वेगळा रकाना ठेवण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, फार्मर I D बनवायला फार काही लागणार नाही. फक्त तुमचा आधार क्रमांक, मोबाईल नंबर आणि जमिनीचा सर्वे नंबर ही माहिती पुरेशी आहे. तसेच तुम्ही हे मोबाईलवरून घरी करता येईल किंवा जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन मोफत फार्मर I D बनवता येईल. पुढील काळात पीक विमा, पी एम किसान, नमो शेतकरी अनुदान योजना आणि आता नुकसान भरपाई या सगळ्या योजनांसाठी फार्मर I D बंधनकारक होणार आहे. जर तुम्ही अजून फार्मर I D बनवला नसेल तर लवकरात लवकर फार्मर I D तयार करून घ्या, अन्यथा केंद्र व राज्य शासनाच्या अनेक योजनांपासून वंचित राहाल. दरम्यान अशाच दैनंदिन बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.